मला पण थोडा.
मित्रांनो, हे बघत असताना शिल्पाताईने तुमच्या काय केलंय. अरे बापरे, हे तर लय डेंजर आहे. घरात खेळायचं नाही पोरांना म्हणा.
ए येड्या गांडीच्या मोबाईल भिजल माझा.
अरे अरे काय नाही भिजत.
अरे पोरं टाका की वता बाहेर.
किरण गावला काय किरण?
ए जा की तो ए, घे गाय पण ए गाय पण धर टाकी, ए धर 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 धर
अरे जावा जा. अरे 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 अवघड आहे रे शौर्या, सगळं तुम्ही काहीच राहिलं नाही.
ए शौर्या
अरे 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 अवघड आहे तुमचं,
गाय बनाय धरू लागत नाही तिला. हा
किरण दादा वाचलंच तुम्ही, आता रंग संपलेला आहे माझ्याकडून, जावा आता.
अवघड आहे हे.
भिजव भिजव चांगली भिजव.
अय भिजली का?
नाही अरे रंगच कमी पडलाय.
पोरांना भिजवायला लागलं तर गाय बाने भोगाची पाच साडीने धरू लागायची, हृदयाने धरायची साडी नुसती.
गेल्या बारीने चिकूला शौर्याला दोन तीन वेळा पडला शौर्य गेल्या बारीने. व्हिडिओ आहे. दर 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 पाणी कुठे टाकते? अरे कलर आणायचं एक.
रंग आणायचे, रंग रंग शौर्या, रंग आणायचे, रंग रंग
धरते, धर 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 साईड धर.
रंग आणखी तू पाणी खेळतात कायला इकडे.
गेल्या बारी शौर्य इथंच पडला राब दिसणे.
दोघ जण धरत आहे साईड.
मी कसं पडले होते
हॅलो नाही लागलं नाही.
टक टक अरे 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 अरे
बेडवर, बेडवर का? अय्यो त्याचा रंग चोरून घेतलेला आहे. तुम्ही घेतलाय होय? रिया इकडे आहे.
माझ्याकडे एक आहे.
रिया
बादली तिकडे, बादली त्यांची.
माझ्याकडे माझ्याकडे रंगच नाही.
खाणं नाही तुम्ही या ना इकडं.
आम्ही खेळायचं प्लॅनिंग नाही केलं, बघ बघितलं ताईला म्हणलं आमच्याकडे येणार आहे पलीकडे.
ए आबा डिपू जाऊन बघा किरण दोघ जण
अरे डिपिल नाही का आमची मोटर चालली, तुझी काय झाले?
बघ ना ती आकडा हलवू नका जरा. होय रे.
शौर्य
ए अवघड आहे का, अशी रंगपंचमी असते वय. शौर्या तुमचाच कलर तुमच्या अंगाव.
बादलीमध्ये घेऊन आलाय बघा आता.
ए पोरांनो, रुद्र शौर्या, ए इकडे बघायला का नो?
ए भाई
मला पण थोडा.
अरे
अरे अरे अरे शौर्या काय लागत तुम्ही एवढा कलर खालून काय फायदा आहे का तुमचा?
कलर संपलाय, कलर संपलाय
कलर संपलाय
अरे अरे अरे
माझ्या
पण थोडी खाणं भिजाली ना तशी भिजाली रंगपंचमी केली ना.
आ अहो मला खेळायची इच्छा नाही होता, पण बघितलं ताईला ह्यांनी रंगच टाकला. मला या आता माझ्याकडेच येणार आहे आता.
ही साईड होती
पुरी. मला शौर्या दिला. शौर्या अजून रंग आणायचा होता ना.
सैडीने कलर दिला अरे तिला. दे सैडी बेकार आहे का.
तर मित्रांनो बघत असाल तुम्ही शिल्पाताई कशी बारके मारा. रुद्राचं तोंड सगळं काळ.
आता माकडच आहे ना.
आता भारी आहे, चला. हा धिंगाणा धिंगाणा जरा तुमचं तुम्ही तुमचं तुम्ही
ए लाडू तू कशाला मध्ये शिरती?
तुम्ही बाजूला सरका. थोडा दे किरण
थोडा दे की ग, थोडा दे की, थोडा दे की, थोडा.
त्याचाच हात त्याला पुस. आमच्या अंगावर नको.
आता हा,
शौर्य अरे शौर्य इकडे बघ.
तुला पुढे घे.
ए अरे अरे काय अवघडच आहे.
तोंडात गेलंय सगळं ह्याला. शौर्या आता मोठं झालं ना मग यायच्या. दरवर्षी येतात ना खेळायला माझ्यासोबत. आता मोठं झालं मग यायचे.
सैडे तिला धरू लागायची. सैडे सैडे धरा, सैडे ते वहिनी धरायची तो आणि तो ही करत या ह्यांच्या वहिनी कोणत्या
त्याच्या तोंडात लागलंय.
शौर्या ए शौर्या पातीला पाणी पिते काय?
तिकडे ना ही करते या.
अरे
शौर्या
पाणी पाणी आहे ना त्याला पण. अरे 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 रुद्र तर पार माकडच दिसायला लागला.
त्याचं तोंड कसं झालं?
शौर्या इकडे बघ.
किरण दादा वाचलास, किरण दादा वाचला. पूर्ण पूर्ण बादली होत आहे किरण दादावर.
काय
ए मी चालले.
जाऊ कोणाच चालली नेमकी?
शौर्याचं तोंड कसं झालंय? शौर्या अयो त्याचं तोंड कसं झालंय?
शौर्या थांब एक फोटो घेऊ दे, फोटो घेऊ दे शौर्या.
कलर आणून दिले मला
इकडे बघ.
हसवायचा डोळा झाक डोळा
त्यांनी. ही काय म्हणतात त्याला, हे शौर्या ते
तुझ्या तुझ्या ए तुझ्या तोंडाचं काढ वहिनीच्या तोंडात लाव. तुझ्या तोंडाचा तोंडाची
पूर्ण कलर कलर झाला.
काय नाही काय नाही खेळतात रंग.
घरा पाणी घेऊन आलंय.
टाक टाका.
काय रे मम्मी लाडू काय करते हे?
लाड तू कशाला टाकतीय?
ए डॉली ये तू पण खेळ. त्यांनी कलर लय भारी आणलं ग. ही माझा अंगावर टाकते. पाणी झालं.
पाणी कुठे निसतं लागा कलर एक घेऊन.
संपलाय कलर संपलाय. काय नका.
तर किरण दादाकडे कलर आहे, किरण दादाकडे कलर आहे.
आल आल.
बस आता बस. मित्रांनो बघा आता पोरं आले माझ्यासोबत होळी खेळायला. दोन वर्ष झाले माझ्यासोबत होळी खेळतात. हा
<laughs>
ए तिला पातीला दे का
बघा इथं खुटे आहे तर लागतील विकतील.
कुठे कुठे रे ही
वाळू
सर या जरा
वाळू
दाखवासाठी आली बोंबला चालेल
कमी करते का?
वाळू वाळू हा वाळू आहे दातून.
त्या आपल्या ह्याच्यापासून
ए किरण दादा मला टाकणार आहे मागणं बघा.
तयारी चाललेली आहे मित्रांनो तिकडं,
तिकडे टाक वहिनीच्या अंगावर, तिकडे टाक.
हो किरण दादा लय जुगाड लावलंय.
तयारी चाललेली आहे.
त्यांना कालून देतो ना.
सॉरी नुसतं पाणी नाही खेळायचे.
जा तिकडून आण, इथं नका आणू पाणी, जा तिकडं जा.
किरण
<laughs> आता अगं दातू हित आहे पोरे. हा तो तीच म्हणलं दोन आहे बघ कुठला न्यायचा आहे.
कलर आणायला पाहिजे होतं किरण दादा सोबत खेळलं संपलं कलर संपले.
कुठलं पाणी येते
मला माहिती आहे किरण दादा मला टाकणार आहे बघा.
मी नाही ह्याला देणार आहे कालून मी.
हो
तांदूळ तिकडून पाणी जा. तिकडून आणून त्याला कुठं.
शौर्य गेल्यावर नाही तर दोनदा पडलेला.
शौर्य एकदा मी एकदा मी शौर्या मी तुला टाकाय आलो तर कसं पडले होते.
अरे इकडे नाही तुमचं, तिकडे आहे, तिकडे तिकडे तिकडे
कलर खालावण्याची तयारी चाललेली आहे मित्रांनो. आणि बघत असाल आता हा कलर कोणाच्या अंगावरती पडतोय. आता किरण किरण दादाचा काय प्लॅन आहे किरण दादाला माहिती. तर बादलीत कलर तर खालवलेला आहे, किटलीत काय कलर नाहीये, बादलीत कलर आहे.
हो त्यांना कालून दिलं मी नाही टाकलं. काय कशाला तिकडे काय
तिकडे बादली दादा मागे येणार.
ह्यातली ह्यातली नाही पाणी नाही टाकाव
चला जा ना पोरांनो.
तेवढा ते हलवत अरे माझी मोटर चालवणार अरे चल ना.
हे राहू दे, मरू दे, इथं माझं पाणी चालू. ते डीपीचा फॉल्ट असं नाही, माझी बंद
नाही चालू
डीपी पण.
आहे, माझी बंद आहे.
होती पण काय
रियाला टाक रियाला.
तर चला मित्रांनो पटपट. अरे दुधाची बादली घेतली रिया, ती बादली ठेवून दी रिया.
कलर नाही ते तिकडेच बघ पाणी.
ए ती बादली ठेवून दी पटकन, त्यात नको कलर खालू.
लाडू काय रे
आणू ते आणू.
<laughs> तुला काय कळतंय का? नाही तर उडी मारते.
गाडीवर उडी का मारण पण पोराचे तेवढंच ना त्याचा
हो देख
त्याला माहित नव्हता तिकडून आला ते
कुठून
नाही बाबाची तिकडे
नवादाचं उसा करत होते.
होय आहे गप लाडू
काय लोकांना तुम्ही
इतका चांगला गट का लावलेला इथं वत वाया गेलाय कलर.
ही काही नाही धरलं त्याला व
ते मी धरलेलं
त्यांच्याच अंगावातला.
हिने धरलं त्यांच्याच अंगावर ओतलं तिने का लावलं
तिथं बी तसाच गेला आणि तिथं बी तसाच गट गेला.
बादली सार रे साहेब.
ए खुट्या बघा पुढे, खुट्या आहे तर लागत्याल.
बादली
ते बादली सर्व साईडला जा.
सॉरी ती बादली तिकडे ठेवून येऊन.
नाही राम ए हो गाड्या तुला गावात
चला पटकन हा कलर वतून द्या, नाहीतर मग मला व्हिडिओ बंद करायला त्यात सगळा.
पातळ झालाय म्हणून म्हणतोय.
दिशा तुझं
गेली बारी चिखलच खेळत पडलेला.
अरे जवळ जाऊन टाकीला
<laughs>
जवळ ती धरते तिला त्यांना मुरगाळते ती ना. तू सांगते ते ते जवळ जाऊन टाकी धुळी बी धरते एका हातात वरती
जाकी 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 गायन्या
एवढं पण इथं पाणी टाक.
त्याच्या त्याच्या बाद देते, त्याच्या बाद देते, अरे बाद देते त्याच्यावर, बाद देते त्याच्यावर. आले आले आले.
चला आता रिया त्यांची होळी झालेली आहे आणि ह्या होळीला तुफान भांडणं झालेली आहेत. चिकन नाही खेळायचा,
नाही खेळायचा,
हा, जास्त होली कलर आणायचे हो.
कलर नाही आला का ना तुम्ही?
नाही खेळायचा.
हा, जास्त कलर आणायचे.
कलर नाही आणला तुम्ही, काय निसतच
एवढं कलर नाही काय होत.
काय लागा शर्या
ह्याच्यावर की बाद दे.
शर्या काय ला काय आहे,
संपलं.
काय सगळा कलर संपवला.
आ मजा झाली, मजा झाली.
चला संपलेला आहे सगळ्यांनी, आता बाय बाय करा.
जास्त कलर आणायचे आता फुले होते जास्त.
जास्त आणायचं
जास्त कलर आणायचा अजून रंगपंच रंगपंचमी
थोड्या थोड्या.
किरण किरण दादा जात आता मार्केट, तिथून
रंगपंचमी अजून आहे.
बर का?
आता कलर आणणार आहे.
ए पाच दिवस आ, तो पंचमी शेवटच्या दिवशी
शर्या आता सध्या तू प्युअर माकड दिसत आहे शिरसुफळचा, तर तू थोड्या वेळाने हिरवा कलर घेऊन ये म्हणजे तू घुबड दिसशील.
त्यांनी नुसतं पाणी खेळतात.
आहे आता तू माकड दिसत आहे शिरसुफळचा, थोड्या वेळाने हिरवा कलर ये म्हणजे घुबडावानी तोंड होऊन जाईल तुझं.
अरे मी तिथे थांबलो होतो, ह्यांचं चाललंय माझ्या सांगा मला.
हा, किरण दादाला बादलीच टाकायचं तर ह्यांनी मोबाईल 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 राहिलं राहील सगळं बादलीसाठी मागत.
हिने टाकायला झाली तर मोबाईल होतो दोन हातात त्याच्या, त्याला माझा मोबाईल मोबाईल म्हणून अं, हे झालं,
वाचलं किरण दादा.
चला आता
हे नुसतं पाणी ह्यांनी.
दिसला असता.
रिया लाडो ठेवून द्या, चला आता बास करा. तर मित्रांनो हा आमचा होळीचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत ना एका आगळ्या वेगळ्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या सर्वजण, बाय.